प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रियापद पाहणार आहोत. तर वर्ब्समध्ये आपल्याला बघायचं असतं की कोणत्याही वर्बचे चार फॉर्म्स कोणकोणते आहेत. फर्स्ट फॉर्मला आपल्याला माहितीच आहे की त्याला बेस फॉर्म म्हणतो आपण, ओरिजिनल फॉर्म म्हणतो. तसेच टी ओ टू लावल्यामुळे त्याला आपण इन्फिनिटिव्ह फॉर्म पण म्हणतो. सेकंड फॉर्म जे आहे की ते पास्ट फॉर्म म्हणतो, भूतकाळी रूप म्हणतो किंवा त्याला आपण सिम्पल पास्ट टेन्ससाठीच वापरतो फक्त, म्हणून सिम्पल पास्ट फॉर्म पण आपण त्याला म्हणतो. जे थर्ड फॉर्म आहे त्याला आपण पास्ट पार्टिसिपल फॉर्म म्हणतो किंवा मराठीमध्ये क्रियापदाचे भूतकाळी धातुसाधित रूप म्हणतो. आणि फोर्थ फॉर्म जे आहे त्याला आपण म्हणतो क्रियापदाचे वर्तमानकाळी धातुसाधित रूप किंवा प्रेझेंट पार्टिसिपल फॉर्म, हे आपल्याला माहितीच आहे. तर आपण काही क्रियापदांची या ठिकाणी लिस्ट बघत आहोत. चला तर पहिलं क्रियापद पाहूया. To list, listed, listed, listing. या ठिकाणी चौथं रूप I N G पहिल्या रूपाला लावायचं आणि मग तयार करता येतं. तर याचा अर्थ होतो यादी करणे, यादी केली, यादी केलेली, यादी करत. To read, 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 reading. बघा या ठिकाणी तिन्ही वेळेस spelling second form, third form, fir first फॉर्मचं सेमच आहे, पण त्याचं उच्चारण, त्याचं प्रनन्सिएशन हे वेगळं आहे. त्याच्यासाठी तिथं लक्ष द्यायचं आहे वाचनाकडे. To read, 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 reading. वाचणे, वाचले, वाचलेले, वाचत. To use, used, used, using. वापरणे, वापरले, वापरलेले, वापरत. To describe, described, described, describing. वर्णन करणे, वर्णन केले, वर्णन केलेले, वर्णन करत. To inspire, inspired, inspired, inspiring. म्हणजे प्रेरित करणे, एखाद्याला प्रेरणा देणे, त्या अर्थाने हे क्रियापद वापरलं जातं. स्पेलिंग प्रत्येक क्रियापदाची तुम्हाला पाठ करायचीच आहे, फक्त वहीवर हे लिहायचे नाहीत. व्हिडिओ याच्यासाठी बनवला जातो की तुम्हाला उच्चारण व्यवस्थित ऐकू यावेत आणि त्याचा सराव तुम्हाला करता यावा. To motivate, motivated, motivated, motivating. म्हणजे याचा अर्थ पण प्रेरित करणे असा होतो. प्रेरित केले, प्रेरित केलेले, प्रेरित करत. To tell, told, told, telling. सांगणे, सांगितले, सांगितले ले, सांगितलेले, सांगत. To allow, allowed, allowed, allowing. म्हणजे परवानगी देणे. ठीक आहे. To write, wrote, written, writing. या ठिकाणी डब्ल्यू सायलेंट आहे या क्रियापदामध्ये. याचा अर्थ होतो लिहिणे, लिहिले, लिहिलेले, लिहित लिहत. स्पेलिंगकडे लक्ष द्यायचं आहे. To encourage, encouraged, encouraged, encouraging. Pro प्रोत्साहन देणे, एखाद्याला कार्य करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं त्यावेळेस आपल्याला एन्करेज हे व वापरावं लागेल. तर प्रोत्साहन देणे, प्रोत्साहन दिले, प्रोत्साहन दिलेले, प्रोत्साहन देत. To translate, translated, translated, translating. भाषांतर करणे, भाषांतर केले, भाषांतर केलेले, भाषांतर करत. To discuss, discussed, discussed, discussing. इथे टचा उच्चार करायचा व्ही टू आणि व्ही थ्रीमध्ये. चर्चा करणे, चर्चा केली, चर्चा केलेली, चर्चा करत. To add, added, added, adding. मिळविणे किंवा वाढवणे, बेरीज करणे या अर्थाने वापरलं जातं. To retell, retold, retold, retelling. पुन्हा सांगणे, रिपीट करणे ज्याला आपण म्हणतो. तर पुन्हा सांगणे, पुन्हा सांगितले, पुन्हा सांगितलेले, पुन्हा सांगत या अर्थाने. To end, ended, ended, ending म्हणजे समाप्त करणे, समाप्त केले, समाप्त केलेले, समाप्त करत. To note, noted, noted, noting. लिहिणे, लिहिले म्हणजे लिहून घेणे आपल्या वहीवर, त्याला म्हणतात नोट करणे. ठीक आहे, म्हणजे ते आपल्या लक्षात राहायला पाहिजे. आपण जर वहीवर लिहिलं एखादी गोष्ट, एखादी आकृती आपण काढली तर. तर अशा पद्धतीने हे क्रियापद आहे, यांचा सराव करायचा आहे, यांना पाठ करायचा आहे. दुसरा पर्याय आपल्याकडे नाही आहे. जितका जास्तीत जास्त तुम्ही सराव करणार तितकं जास्तीत जास्त याच्यावर तुम्ही प्रभुत्व मिळवणार. अनेक क्रियापद हे सोपे आहे, फक्त ई डी सेकंड आणि थर्ड फॉर्ममध्ये आपल्याला लावावं लागतं, त्यांना रेग्युलर verbs म्हणतात. आणि काही टेल, टोल्ड, टोल्ड, टेलिंगसारखे आहेत, त्यांना इरेग्युलर verbs म्हणतात. मग असे verbs आपल्याला जाणीवपूर्वक लक्षात ठेवावे लागतात, तेव्हाच आपल्याला ते टेन्समध्ये वापरता येतात आणि वेगवेगळ्या ग्रामर प्रकार म प्रकारांमध्ये आपल्याला ते वापरता येतात. तर त्याच्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा. जे व्हिडिओ तुम्हाला टाकण्यात येत आहेत त्यांचा सराव करा, फक्त वहीवर लिहून घेऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.